आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांची संख्या दोनशे चोपन्नवर पोचली आहे. यात प्रत्यक्ष विमानातील दोनशे बेचाळीसपैकी दोनशे एक्केचाळीस तर वैद्यकीय महाविद्यालयाच्या ज्या वसतिगृहांवर विमान कोसळलं तिथल्या पाच जणांचा यात समावेश आहे. यासह या दुर्घटनेमुळे जीव गमावला लागलेल्या नजीकच्या परिसरातील आणखी आठ जणांच्या मृतदेहांची ओळख पटली असून हे मृतदेह त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आले आहे. विमान प्रवाशांशी संबंधित दोनशे एकोणीस नातेवाईकांची जनुकीय अर्थात डीएनए नमुने मृतांची ओळख पटवण्यासाठी घेण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. दरम्यान विमान दुर्घटनेच्या मलब्यातून विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला असून संबंधित विश्लेषणानंतर याबाबतची सविस्तर माहिती अधिक स्पष्ट होणार आहे. येत्या सोमवारपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ होणार आहे. विदर्भ वगळता राज्यात इतर सर्व विभागात सोळा जूनपासून शाळा सुरू होत आहेत. विदर्भात एक आठवड्यानंतर तेवीस जूनपासून शाळा सुरू होतील. शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी तसंच मुलांची उपस्थिती वाढवण्याकरता शालेय शिक्षण विभागामार्फत राज्यभर शाळा प्रवेशोत्सव उपक्रम साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातल्या सदस्यांसह स्थानिक लोकप्रतिनिधी तसंच अधिकाऱ्यांच्या नजीकच्या शाळेत भेट देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. राज्य परिवहन एस टी महामंडळानं प्रवासी बसगाड्यांच्या राज्यातील हॉटेल मोटेल थांब्याबाबत नवी आचारसंहिता जारी केली आहे. महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दोन दिवसांपूर्वी पंढरपूर दौऱ्यावर असताना अचानक एस टीच्या अधिकृत हॉटेल थांब्याला भेट देऊन प्रवाशांना मिळत असलेल्या सोयीसुविधांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. नाशिक इथं सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विश्व मराठी संमेलन होणार आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात काल झालेल्या आढावा बैठकीनंतर ते बोलत होते. या संमेलनाचे कार्यालय नाशिक इथं सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित होईल. इराणनं काल रात्री इस्रायलला प्रत्युत्तर म्हणून क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ला केला. तेहराननं या हल्ल्याला गंभीर शिक्षा अशा अर्थी ऑपरेशन सिव्हिअर पनिशमेंट असं संबोधलं आहे. या हल्ल्यामुळे इस्रायलमध्ये हवाई हल्ल्याचं सायरन वाजलंय आणि तेल अवीव, जेरुसेलम इथं मोठ्या प्रमाणात स्फोट झाले. यामुळे लाखो नागरिकांना जीव वाचवण्यासाठी आश्रय शोधावा लागला. इराणच्या अण्वस्त्र विकास कार्यक्रमाला थोपवण्यासाठी केलेल्या इस्रायलच्या हल्ल्यानंतर काहीच तासात इराणनं हा हल्ला चढवला. या हल्ल्यात इराणच्या भूमिगत नतांज या अण्वस्त्र स्थळाला लक्ष्य करण्यात आलं होतं. त्या ठिकाणच्या इस्लामिक रेव्होल्युशनरी गार्डसह अनेक वरिष्ठ लष्करी अधिकारी हल्ल्यात ठार झाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.